दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारादरम्यान आमदार महेंद्र दळवी यांनी केलेल्या टीकेला खासदार सुनील तटकरे यांनी जोरदार पलटवार केला आहे. प्रचारसभेत आमदार दळवी यांनी सुनील तटकरे यांच्यामुळे रोहाचं नाव सांगायलाही लाज वाटते अशी टीका केली होती.
की ते आपण टीव्हीचं कुठलंही चॅनल लावा, तेच चेहरे समोर येतात की ह्याने एवढ्या कोटी भ्रष्टाचार केला, त्याने एवढा भ्रष्टाचार, सिंचन घोटाळ्यापासून आतापर्यंत घोटाळेच घोटाळे. लाजही वाटत नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर रोह्याचं नाव बदनाम करणारी व्यक्ती आहे ती. उभ्या महाराष्ट्रात कधी कोणी विचारलं तर रोह्याचं सांगू नका असं मला वाटतं.
या वक्तव्यावर आता निवडणूक निकालानंतर रोहा नगर परिषदेच्या विजयी उमेदवारांच्या मिरवणुकीत खासदार तटकरे यांनी स्पष्ट आणि खोचक शब्दात प्रत्युत्तर दिले. यावेळी संसदेत वंदे मातरम या राष्ट्रगीतावर भावना व्यक्त करताना आपण रायगड जिल्ह्यातील रोहाचा असल्याचा अभिमानाने उल्लेख केल्याचेही तटकरे यांनी सांगितले.
प्रचंड शब्दामध्ये टीका केली गेली. याच गावामध्ये येऊन माझ्यावरती टीका झाली. मला असं वाटतं जशी आज फुलं तुम्ही टाकली तसाच फुलांचा वर्षाव मतदान रूपी तुम्ही सर्वांनी केला. असं वक्तव्य मी त्या निमित्ताने केलं. हे चोखपणाचं उत्तर आहे. तो वारसा, तो विचार रोहेकरांनी आपल्याला बिंबवला, शिकवला, लहानाचं मोठं केलं, अंगा खांद्यावरती खेळले आणि त्या माध्यमातून आपण एक वेगळं स्थान राज्याच्या, जिल्ह्याच्या, देशाच्या राजकारणामध्ये आपण त्या निमित्ताने निर्माण करू शकतो. म्हणून यावेळेला देशामध्ये बोलत असताना संसदेमध्ये राष्ट्रीय गीत असलेल्या वंदे मातरम या आपल्या राष्ट्रीय गीताच्या बद्दल माझ्या भावना व्यक्त करत असताना मी रोहाचा, रायगडचा आहे याचा खास करून अभिमान देशाच्या संसदेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी. आपल्याला मिळालेलं स्थान आपल्या एकट्याचं नाही, आपल्या कुटुंबियाचं नाही, पक्ष आणि पक्षाच्या माध्यमातून मिळालेलं स्थान उद्याच्या भवितव्यातल्या कालावधीमध्ये उंची गाठण्याच्या
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.